कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकामध्ये महाड तालुक्यातील एकशे चौतीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. पेणचे उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाड तहसीलदार महेश शितोळे यांच्या उपस्थितीत हे आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी महाड तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीमधील प्रमुख पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सरपंच पदासाठी इच्छुक नागरिक उपस्थित होते. यावेळी ज्या ठिकाणी यापूर्वी अनुसूचित जातीसाठी खुल्या जागी तीन आणि महिला तीन, अनुसूचित जमातीकरिता पाच खुल्या तर चार महिला, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी अठरा खुल्या तर महिला अठरा, सर्वसाधारण जागेकरिता एक्केचाळीस खुल्या तर बेचाळीस महिला असे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे अनेक ग्रामपंचायतींमध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून असणारे या आरक्षणानंतर मात्र नाराज होऊन घरी परतले. आरक्षण जाहीर झाल्यामुळे त्यांचे सरपंचपदाचे स्वप्न भंग पावले आहे. यावेळी एकूण ग्रामपंचायतीच्या आरक्षणापैकी पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षित असल्याने जवळपास सदुसष्ट ठिकाणी महिला राज असणार आहे.
आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत जे सरपंच आरक्षण सोडत आहे ते आज काढण्यात आली. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण आरक्षणाची सोडत आज या ठिकाणी घेण्यात आली. त्याकरता माननीय श्री प्रवीण पवार साहेब उपविभागीय अधिकारी पेण यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व या ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत काढण्यात आलं. महाड तालुक्यासाठी एस सीसाठी एकूण सहा जागा होत्या, एस टीसाठीच्या नऊ जागा, ओबीसीसाठी छत्तीस जागा आणि इतर त्र्याऐंशी अशा एकूण एकशे चौतीस ग्रामपंचायतसाठी त्यामधील महिलांचं पन्नास टक्के प्रमाणे आरक्षण याप्रमाणे विचारात घेऊन आणि जे आळीपाळीने आरक्षण देण्याचं शासनाचा नियम आहे, जो सरपंच उपसरपंच निवडणूक नियम आहे एकोणीसशे चौसष्टचा, त्या पद्धतीचा अवलंब करून आज या ठिकाणी आरक्षण सोडत घेण्यात आली. त्याच्यामध्ये काही ग्रामपंचायती यांनी मागच्या ज्या तेहतीस ग्रामपंचायती अशा आहेत महाड तालुक्यातील की ज्यांचं ज्यांच्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये मुदत संपली परंतु त्याच्या निवडणुका घेण्यात आल्या नाहीत, त्याच्याबाबत काही प्रतिनिधींनी प्रश्न उपस्थित केला होता. त्याबद्दल त्याबद्दल सुद्धा समाधानकारक त्यांना उत्तर देण्यात आलं आणि त्या त्यांचं आरक्षण आहे ते योग्य पद्धतीने सर्वांच्या सहमतीने सर्वांच्या समक्ष ते काढण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व आरक्षणाची सोडत आहे ती पार पाडण्यात आलेली आहे.